विकसित भारत संकल्प यात्रा धाराशिव शहरात विविध भागात जाऊन लोकांपर्यंत केंद्र शासनाच्या योजना पोहोचवत आहे. धाराशिव जिल्ह्यात या यात्रेचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांच्या हस्ते झालं. यावेळी पंतप्रधानांनी लाभार्थ्यांसोबत साधलेल्या संवादाचं थेट प्रसारण दाखवण्यात आलं. यावेळी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी लाभार्थ्यांना विकसित भारत संकल्पनेची शपथ दिली.
मला पहिल्यांदा समजत नव्हतं फॉर्म भरायचं, पण मी असू दे म्हणून भरलं होतं. मी की पत्रे शेडमध्ये राहत होते. त्या लाभामुळे मी आता स्लॅबच्या घरात राहते आणि मला पंच मॅडम, शिंदे मॅडमचं खूप केंद्र सरकारची मी आभारी आहे.
मला शासनाचे लाभ मिळालेला आहे. माझे आधी पत्र्याचे घर होते, मला आता पक्क घर मिळालेले आहे. तर आता मला सर्व यांचे धन्यवाद, केंद्र सरकारचे मला धन्यवाद.